माणूस चंद्रावर जाऊन पोचला, त्याला आता काळ लोटला. आपल्याला मंगळाचेच नव्हे तर सूर्याचेही वेध आता लागलेत. अमेरिका, चीन, जपान एवढंच नव्हे तर भारतानेही सूर्याच्या अभ्यासासाठी मोहिमा काढल्यात. पृथ्वीवर नवं अभ्यासण्याजोगं काहीही उरलेलं नाही असं वाटून माणसाने अवकाशाचा अभ्यास करण्याचं आव्हान स्वीकारलं. पण खरोखरच सगळी पृथ्वी आपल्याला कळली आहे का? उत्तर अर्थातच नाही असं आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागावरचा सत्तर टक्के भाग व्यापणाऱ्या समुद्राचं उदाहरण घ्या. समुद्राचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञांना समुद्राचा जेमतेम वीस टक्केच भाग कळलाय असं मानलं जातं. पृथ्वीवरच्या सर्वोच्च एव्हरेस्ट शिखरावर दरवर्षी शेकडो माणसं चढतात, पण पृथ्वीवरची पर्यायाने समुद्रातली सर्वात खोल जागा कुठली याचा बहुतेकांना पत्ताही नाही. समुद्रातल्या सर्वात खोल जागी आतापर्यंत फक्त वीस पंचवीस माणसं जाऊन आली आहेत. अवकाश मोहिमांच्या किंवा जगातील इतर शोध मोहिमांच्या तुलनेत त्याचा गाजावाजाही कमी असल्यामुळे समुद्राचा तळ आपल्यासाठी परग्रहांच्या तुलनेत अज्ञातच राहिलेला आहे. उत्तर पॅसिफिक महासागरात पश्चिमेला मरियाना बेटं आहेत. त्याजवळ समुद्रात खोल गेलेला एक ट्रेंच किंवा डिप्रेशन आहे. आपण त्याला सागरी खंदक म्हणू. या अतिप्रचंड सागरी खंदकामध्येच चॅलेंजर डीप हा जगातला सर्वात खोल समुद्रतळ आहे. हा तळ तब्बल पस्तीस हजार आठशे फूट म्हणजे जवळपास अकरा हजार मीटर खोल आहे. जगातल्या सर्वोच्च एव्हरेस्ट शिखराची उंची आहे एकोणतीस हजार एकतीस फूट. याचा अर्थ एव्हरेस्टची उंची चॅलेंजर डीपच्या खोलीपेक्षा सुमारे पावणे सात हजार फूट कमीच आहे. चॅलेंजर डीप समुद्रतळ तब्बल अठरा कोटी वर्षांपूर्वी तयार झाला असावा असं मानलं जातं. या कोट्यवधी वर्षांमध्ये तिथे माणूसच काय, सूर्यप्रकाशही पोहोचलेला नाही. तिथलं तापमान एक ते चार अंश सेल्सिअसच्या आसपास असतं. एकाच वेळी हाडं गोठवणारी थंडी आणि दुसरीकडे एका क्षणात माणसाला वितळवून टाकू शकेल असे तीनशे अंश सेल्सिअसहून अधिक तापमान असलेले गरम पाण्याचे झरे असं टोकाचं वातावरण तिथे आहे. अर्थात ही वर्णन करायची ती फक्त तीव्रता समजावी यासाठी, कारण समुद्राच्या खाली छत्तीस हजार फूट म्हणजे तब्बल अकरा किलोमीटर आत माणूस जिवंत राहण्याची शक्यता शून्य. आठ टन प्रति चौरस इंच एवढा पाण्याचा प्रचंड दाब माणसाचा क्षणात चुराडा करू शकतो. अशा प्रतिकूल परिस्थितीमुळे समुद्र तळाशी जीवसृष्टी असणं शक्यच नाही असं शास्त्रज्ञ बराच काळ मानत होते. त्यामुळे समुद्र तळाशी पोहोचण्याचे प्रयत्नही फारसे झाले नाहीत. सर्वात खोल समुद्रतळ कोणता याचा शोध घेण्याचा खटाटोप सुरू झाला तो एकोणीसाव्या शतकाच्या मध्यास. इंग्लंडमधील एच एम एस चॅलेंजर या शोध नौकेतून अठराशे बहात्तर ते अठराशे शहात्तर या काळात एक शोध मोहीम काढली गेली होती. समुद्राचा शास्त्रीय दृष्ट्या अभ्यास करणारी ही पहिली मोहीम. या मोहिमेने सागरी अभ्यासाचा पाया घातला असं म्हणता येईल. त्याआधी समुद्राचा अभ्यास हा प्रामुख्याने अंदाजपंचच होता. या शोधनौकेने पृथ्वी प्रदक्षिणा करत एकूण एक लाख सत्तावीस हजार किलोमीटरहून अधिक प्रवास केला.
खोल समुद्रातलं प्राणी आणि वनस्पती जीवन, तिथले रासायनिक गुणधर्म अभ्यासण्याबरोबरच सर्वाधिक खोल जागेचा शोध घेणं हेही चॅलेंजर मोहिमेचं उद्दिष्ट होतं. या मोहिमेमध्ये समुद्री जीवांच्या चार हजार सातशे नव्या प्रजातींचा शोध लागला, यावरून तिचं महत्त्व लक्षात येऊ शकेल. सर्वाधिक खोल तळ पॅसिफिक महासागरात असणार याचा तोवर शास्त्रज्ञांना अंदाज आला होता. मात्र त्याचे पुरावे मिळाले ते काहीसे योगायोगानेच. मार्च अठराशे पंच्याहत्तर मध्ये वादळी वाऱ्यांमुळे ही एच एम एस चॅलेंजर नियोजित मार्ग सोडून काहीशी भरकटली आणि मरियाना बेटांच्या परिसरात आली. या परिसरात असताना बोटीवरच्या शास्त्रज्ञांनी चार हजार चारशे पंच्याहत्तर फॅदम खोल म्हणजे सुमारे सव्वीस हजार आठशे पन्नास फूट आवाज रेकॉर्ड केले. तोपर्यंतची ही सर्वात खोल तळाची नोंद होती. आणि आश्चर्य म्हणजे त्यानंतर पंच्याहत्तर वर्षांनी एकोणीसशे एक्कावन्न मध्ये एच एम एस चॅलेंजर दोन मधून काढलेल्या पुढच्या सागरी संशोधन मोहिमेतही आधुनिक उपकरणांद्वारे याच परिसरात आधीपेक्षाही खोल जागेची नोंद झाली. त्यामुळेच या सर्वाधिक खोल समुद्रतळाला या नौकेचं नाव दिलं गेलं आणि जवळच्या मरियाना बेटाचं नाव तिथल्या ट्रेंचला मरियाना ट्रेंच. सर्वाधिक खोल समुद्रतळ कुठे आहे याचा शोध अठराशे पंच्याहत्तर साली लागला असला तरी प्रत्यक्ष त्या तळापर्यंत माणूस पोचण्यासाठी आणखी पंच्याऐंशी वर्ष जावी लागली. एकोणीसशे साठ साली जॅक पिकार्ड आणि डॉन वॉल्श यांनी चॅलेंजर डीप गाठून इतिहास घडवला. समुद्रात छत्तीस हजार मीटर खोलपर्यंत पोहोचणं ही सोपी गोष्ट नव्हती. त्या दोघांच्या यशस्वी मोहिमेनंतर पुढची बावन्न वर्ष कुणीही माणूस चॅलेंजर डीप पर्यंत पोहोचला नाही यावरून या मोहिमेचा अशक्यप्राय स्वरूप कळू शकतं. जॅक पिकार्ड यांचे वडील ऑगस्ट पिकार्ड हे बेल्जियममध्ये स्थायिक झालेले स्विस शास्त्रज्ञ आणि साहसवीर होते. पृथ्वीच्या बाह्य वातावरणाचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी स्वतः हायड्रोजन बलून डिझाईन केला होता. या बलूनच्या डिझाईनमध्ये थोडाफार बदल केला तर ती पाणबुडी खोल समुद्राच्या अभ्यासासाठी वापरता येऊ शकते असं पिकार्ड यांच्या डोक्यात आलं. पुढची काही वर्ष खटपट करून त्यांनी समुद्राखालचा प्रचंड दाब सहन करू शकेल अशा स्टीलच्या पाणबुडीचं डिझाईन तयार केलं. अखेर एकोणीसशे पंचेचाळीस साली ही पाणबुडी म्हणजेच बेथिस्केप तयार झाली. आता एक माणूस बसू शकेल अशी व्यवस्था त्यात असली तरी सुरुवातीला त्याचा माणूस विरहित मोहिमा काढल्या गेल्या. पुढे ही पाणबुडी पिकार्ड यांनी फ्रेंच नौदलाला दिली आणि त्यात काही बदल करून एकोणीसशे चोपन्न मध्ये पहिल्यांदा त्यातून माणूस तेरा हजार फूट खोल पोहोचला. पिकार्ड यांचा मुलगा जॅक पिकार्ड यांनाही सागरी संशोधनात रस होता. त्यामुळे या पिता पुत्रांनी दुसरी अधिक सुधारित पाणबुडी तयार केली. तिचं नाव ठेवलं ट्रिएस्टे. जॅक पिकार्ड यांनी या पाणबुडीच्या सुधारणेसाठी अमेरिकी नौदलाकडे मदत मागितली. त्यांच्यासमोर एकत्र मोहिमा काढण्याचा पर्याय ठेवला. ट्रिएस्टेचं डिझाईन पाहून अमेरिकेने हा प्रस्ताव आनंदाने स्वीकारला. पिकार्ड यांनी ट्रिएस्टे सागरी संशोधनासाठी तयार केली असली तरी चॅलेंजर डीप मोहिमेचं उद्दिष्ट मात्र संशोधन नव्हतं. या पाणबुडीतून कुठलीही शास्त्रीय उपकरणं नेली जाणार नव्हती. चॅलेंजर डीप पर्यंत पोहोचणं शक्य आहे हे सिद्ध करणं एवढाच या मोहिमेचा एकमेव उद्देश होता.
तोवर समुद्रतळाशी पोहोचण्याचं स्वप्न सागरी शास्त्रज्ञांमध्येही अशक्य मानलं जात होतं. त्याचं मुख्य कारण होतं समुद्रतळाशी असलेला प्रचंड दाब. समुद्र सपाटीपेक्षा हजार पटीने जास्त असणारा हा दाब पाणबुडी सहन करू शकेल का याचा अंदाज तोवर माणसाला नव्हता. शिवाय चॅलेंजर डीपच्या वाटेत कोणते अडथळे असतील, ट्रेंचमधून खाली सरळसोट जाता येऊ शकेल का, की वाटेत समुद्रातल्या डोंगरदऱ्या लागतील, तसे अडथळे आले तर ते कसे पार करायचे, अशा हजारो प्रश्नांची उत्तरं तेव्हा कुणाकडेच नव्हती. जाऊन पाहण्याची जोखीम पत्करणं एवढाच त्यावरचा उपाय होता. ती जोखीम पत्करणारा माणूस पुढे आल्याशिवाय सागरी तळाचं रहस्य उलगडायला सुरुवात होणार नव्हती. ती जोखीम पत्करण्याची ऐतिहासिक तयारी दाखवली ती पिकार्ड यांनी. समुद्रतळ गाठणं एवढाच या मोहिमेचा उद्देश होता. त्यामुळे स्वतः सागरी संशोधक असूनही पिकार्ड या मोहिमेत कोणतेही प्रयोग करणार नव्हते. एवढंच नव्हे तर त्यावेळी समुद्राच्या आतले फोटो काढण्याची व्यवस्थाही ट्रिएस्टेवर नव्हती. पण माणूस तिथपर्यंत पोहोचला की पुढे हळूहळू अभ्यासालाही सुरुवात होईल अशी पिकार्ड यांची खात्री होती. या मोहिमेत पिकार्ड यांच्यासोबत असणार होते अमेरिकेचे नौदल संशोधक अधिकारी डॉन वॉल्श. या मोहिमेच्या नियोजनासाठी त्या दोघांसह इतर अनेक सहकाऱ्यांनी वर्षभर जीवापाड मेहनत केली होती. पण प्रत्यक्षात काय घडेल हे मोहीम सुरू झाल्याशिवाय कळणार नव्हतं. तेवीस जानेवारी एकोणीसशे साठ रोजी या मोहिमेचे सदस्य जपानच्या खालच्या बाजूला असलेल्या गुआम बेटांवर पोहोचले. तिथूनच ही पाणबुडी मरियाना ट्रेंचमध्ये उतरणार होती. सकाळी साडेआठ वाजता पिकार्ड आणि वॉल्श यांचा प्रवास सुरू झाला. हजारभर फूट आत जातात न जातात तोच त्यांना पहिल्या अडथळ्याला सामोरं जावं लागलं. आपण जसजसे समुद्राच्या आत जातो तसतसं समुद्रातलं वातावरण बदलत जातं. वरचा तुलनेने कमी थंड पाण्याचा थर आणि त्याखालचा थंड पाण्याचा थर जिथे एकत्र येतात त्याला थर्मोक्लाईन असं म्हणतात. या पट्ट्यात त्यांची पाणबुडी अचानक उसळी मारू लागली. खाली जाण्याऐवजी एका जागी तरंगू लागली. शेवटी थोडं गॅसोलीन बाहेर सोडल्यानंतर पाणबुडीची बॉयन्सी कमी झाली आणि ती पुन्हा खाली जाऊ लागली. पुढचा प्रवास फारसा रोमांचकारी वगैरे नव्हता. ट्रिएस्टे एकतीस हजार फुटांवर पोहोचली आणि कसला तरी मोठा आवाज झाला. पाणबुडी नक्कीच कशावर तरी आदळली होती. तिला हादरा बसल्याचं दोघांना चांगलंच जाणवलं. पण आश्चर्य म्हणजे आतली सगळी उपकरणं चालू होती. सर्व उपकरणांची निरीक्षणं व्यवस्थित होती. त्यामुळे फारसा विचार न करता दोघांनी प्रवास सुरूच ठेवला. समुद्रतळ कसा असेल याची कुणालाच कल्पना नव्हती. पण पाणबुडीच्या दिव्यांचा प्रकाश समुद्रतळांवरून परावर्तित होताना दिसला आणि त्यांच्या लक्षात आलं की आपण चॅलेंजर डीप जवळ पोहोचलोय. ट्रिएस्टेचा वेग आणखी कमी करून त्यांनी तळाशी सुरक्षित लँडिंग केलं. उतरत असताना तळाचा पृष्ठभाग त्यांना चंद्रासारखाच दिसला. वॉल्श म्हणतात, हे लँडिंग देखील मानवजातीच्या दृष्टीने मोठी झेपच होती. पण प्रत्यक्षात खाली असताना मात्र आम्हाला तो अँटी क्लायमॅक्सच वाटत होता. ना कुणी आमचे फोटो काढू शकत होतं ना आम्ही तळाचे फोटो काढू शकत होतो. एवढंच काय, खाली पोहोचल्यावर तळाची माती हलून सगळं पाणी गढूळलं. ते पुन्हा खाली बसवण्यात काहीच अर्थ नव्हता. त्यामुळे एखाद्या दुधाच्या मोठ्या वाडग्यात बसल्याप्रमाणे आम्ही तळाशी थोडा वेळ बसून राहिलो, एकमेकांचं अभिनंदन केलो आणि निघालो देखील. संशोधनाचा उद्देश नसला तरी या मोहिमेत पिकार्ड आणि वॉल्श यांना एक मोठा शोध लागला.
परतीसाठी निघण्याआधी पिकार्ड यांना त्या माती भरल्या समुद्रात काहीतरी हलताना दिसलं. लक्ष देऊन पाहिलं तर तो एक मासा होता. वॉल्श यांनाही तो दिसला. समुद्र तळाशी जीवसृष्टी असणं अशक्य आहे या तोवरच्या सिद्धांताला छेद देणारा मोठाच शोध होता तो. पण अर्थातच फोटो काढण्याची सामुग्री नसल्याने त्याचा पुरावा मात्र या दोघांना सोबत नेता आला नाही. त्यामुळे तळाशी जीवसृष्टी आहे यावर शिक्कामोर्तब होईपर्यंत पुढे बराच काळ लोटला. पिकार्ड आणि वॉल्श पंधरा वीस मिनिटं चॅलेंजर डीपवर थांबले. सुदैवाने परतीचा प्रवास काहीही अडथळा न येता पार पडला आणि एक ऐतिहासिक कामगिरी करून दोघं पुन्हा वर पोहोचले. माणूस चंद्रावर पोहोचण्याच्या नऊ वर्ष आधी पिकार्ड आणि वॉल्श चॅलेंजर डीप पर्यंत जाऊन पोहोचले होते. तसं पाहिलं तर हे देखील मानवी इतिहासातलं महत्वाचं पाऊल होतं. पिकार्ड यांना खात्री होती की या मोहिमेनंतर अतिखोल सागरी संशोधनाला सुरुवात होईल. तसं झालं सुद्धा. मधल्या काळात प्रामुख्याने अमेरिका, रशिया आणि जपान या देशांनी चॅलेंजर डीपच्या संशोधनासाठी मोहिमा आखल्या. अनेक शास्त्रज्ञांनी या कामात आपली आयुष्य खर्ची घातली. त्यातून आजवर माणसाच्या विचार विश्वापलीकडे असणाऱ्या समुद्रतळाची अद्भुत दुनिया उलगडत गेली. पिकार्ड आणि वॉल्श यांना दिसलेला मासा खराच होता याचे पुरावे या संशोधनातून मिळाले. अनेक नव्या प्रजाती समोर आल्या. पण वीस हजार फुटांच्या खाली जाणं धोकादायक आहे असा निष्कर्ष काढला गेल्याने मधल्या पन्नास वर्षात माणूस मात्र पुन्हा चॅलेंजर डीप पर्यंत पोहोचला नाही. आणि गंमत म्हणजे समुद्रतळाशी पोहोचण्याची पुढची मोहीम काढणारा ना कोणता एखादा देश होता ना कोणी सागरी संशोधक. ही कामगिरी बजावली टायटॅनिकसह अनेक जगविख्यात चित्रपटांचे दिग्दर्शक जेम्स कॅमेरॉन यांनी. टायटॅनिकच्या निर्मिती दरम्यान त्यांना डीप सी डायव्हिंगचा किडा चावला. त्यानंतर दहा वर्ष ते खोल समुद्राचा माग घेत राहिले. त्याच काळात त्यांच्या मनात चॅलेंजर डीपला भेट देण्याचं स्वप्न रुजलं. कॅमेरॉन यांना नॅशनल जिओग्राफिक मासिकाने मदतीचा हात पुढे केला. कॅमेरॉन यांची ही मोहीम वैज्ञानिक असेल आणि त्यावर नॅशनल जिओग्राफिक डॉक्युमेंटरी करेल असं ठरलं. रोलेक्स कंपनीने या मोहिमेला आर्थिक सहाय्य पुरवलं. रोलेक्सचं घड्याळ समुद्रतळाचा दाब सहन करू शकतं का याचा प्रयोगही या मोहिमेत होणार होता. असाच प्रयोग पिकार्ड वॉल्श यांच्या मोहिमेतही झाला होता बरं. सगळ्यात मोलाची मदत झाली ती पहिल्या मोहिमेत सहभागी झालेल्या डॉन वॉल्श यांच्याकडून. अशा सर्वांच्या मदतीने कॅमेरॉन डीप सी चॅलेंज मोहिमेच्या तयारीला लागले. रॉन ॲलम यांच्या मदतीने तयार होणारी डीप सी चॅलेंजर ही पाणबुडी पिकार्ड वॉल्श यांच्या ट्रिएस्टेपेक्षा कितीतरी पटीने आधुनिक होती. चॅलेंजर डीप पर्यंत पोहोचायला आणि वर यायलाही या नव्या पाणबुडीला ट्रिएस्टेपेक्षा खूपच कमी वेळ लागणार होता. अर्थात याचा अर्थ मोहिमेत कुठलाही धोका नव्हता असं मात्र नव्हे. प्रत्यक्ष मोहिमेत काय घडेल हे आत उतरायला सुरुवात केल्याशिवाय कुणीच सांगू शकणार नव्हतं.
झालंही तसंच. प्रत्यक्ष डीप सी चॅलेंज मोहिमेच्या सुमारास पॅसिफिकमध्ये वादळी वारे सुरू झाले. त्यामुळे ज्या बोटीवरून कॅमेरॉन आपल्या पाणबुडीसह उतरणार होते तिच्या कप्तानाने त्यांना थोडा वेळ थांबण्याचा सल्ला दिला. डॉन वॉल्श यांच्यासह जगभरातले नाना क्षेत्रातले लोक मोहिमेसाठी एकत्र जमले होते. गेली अनेक वर्ष कॅमेरॉन यांच्यासह प्रचंड मोठी टीम ही मोहीम यशस्वी करण्यासाठी झटत होती. सगळी तयारी पूर्ण झाली होती. पाणबुडीतली सगळी उपकरणं दहा दहा वेळा तपासून झाली होती. या साऱ्यावर वादळाने काळे ढग तयार झाले. पण कॅमेरॉन यांचा निश्चय पक्का होता. काही झालं तरी मोहीम पुढे ढकलायची नाही. अखेर वादळ थोडं कमी झाल्यावर कप्तानाने हिरवा कंदील दाखवला. ती सव्वीस मार्च दोन हजार बाराची पहाट होती. पहाटे सव्वा पाच वाजता कॅमेरॉन डीप सी चॅलेंजरच्या कॉकपिटमध्ये बसून समुद्रात उतरले. त्यांच्याच शब्दात सांगायचं तर अवघ्या त्रेचाळीस इंच व्यासाच्या या कॉकपिटमध्ये बसल्यावर कवचात असलेल्या अक्रोडासारखी त्यांची स्थिती झाली होती. कॅमेरॉन यांनी आजवर केलेल्या डायव्हिंगमध्ये त्या दिवशीचं हवामान सर्वात खराब होतं. पाणबुडी समुद्रात हेलकावे खात होती. ती खालच्या प्रवासाला लागावी यासाठी डायव्हर्स मदतीला उतरले होते आणि अखेरून कॅमेरॉन यांनी रिलीजची ऑर्डर दिल्यावर बाहेरच्या डायव्हर्सनी लिफ्ट बॅग मोकळी केली आणि पाणबुडी एखाद्या जड दगडासारखी वेगाने खाली जाऊ लागली. मिनिटाला पाचशे फूट असा तिचा वेग होता. लवकरच पृष्ठभागावरचा प्रकाश दिसेनासा झाला आणि डीप सी चॅलेंजर पूर्ण अंधारात खोल खोल जाऊ लागली. पस्तीस मिनिटातच या पाणबुडीने बारा हजार फुटांचा टप्पा पार केला. समुद्राचं तापमान एक अंश सेल्सिअसच्या आसपास असल्याचं कॅमेरॉन यांना स्क्रीनवर दिसत होतं. बाहेर कोणतीही हालचाल नव्हती, ना कसला आवाज. पाणबुडी खाली जाते आहे याचे दोनच पुरावे दिसत होते. एक, त्यांच्या स्क्रीनवरचे झपाट्याने बदलणारे फुटांचे आकडे आणि बाहेर पाणबुडीच्या प्रकाशात वरच्या दिशेने जाणारे प्लँक्टॉन्स. अखेर कॅमेरॉन समुद्रतळापासून नऊ हजार फुटांवर जाऊन पोहोचले. त्यांनी पाणबुडीचा वेग थोडा कमी केला. आता तळाशी पोहोचू तेव्हा बाहेर दिसणारी प्रत्येक गोष्ट आपण पाहिली पाहिजे, नोंदवली पाहिजे असं त्यांना वाटत होतं. तब्बल बावन्न वर्षांनी माणूस चॅलेंजर डीपपाशी परतत होता. त्यावेळी कॅमेरॉन एकटेच असल्यामुळे त्यांच्यावर जास्तच जबाबदारी होती. पाचशे फूट, तीनशे, दोनशे, शंभर फुटांवर येऊन पोहोचले तरीही कॅमेरॉन यांना तळ दिसतच नव्हता. समुद्राच्या मध्यावर असताना बाहेर जे दृश्य दिसत होतं तेच आत्ताही होतं, संपूर्ण काळोख. त्यांनी वेग आणखी कमी केला आणि शेवटी फक्त पन्नास फुटांवर असताना त्यांना तळावरून परावर्तित होणारा प्रकाश दिसला. पाणबुडी अलगद तळाला टेकली. कॅमेरॉन यांनी आजवर तब्बल ऐंशी वेळा कोणत्या ना कोणत्या ठिकाणी समुद्रतळ गाठला होता. पण ते म्हणतात चॅलेंजर डीपशी कशाचीच तुलना होऊ शकत नाही. हा तळ मला चंद्राच्या पृष्ठभागासारखाच वाटला. आपण कुठल्या तरी वेगळ्या जगात, वेगळ्या ग्रहावर आलो आहोत. मानवी अस्तित्वाचा इथे दुरान्वयानेही संबंध नाही याची जाणीव तिथे प्रकर्षाने होत होती.
थोड्याच वेळात समुद्राच्या पृष्ठभागावरील त्यांच्या टीमकडून संदेश आला, तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचला आहात. आपण अखेर समुद्रात सर्वात खोल ठिकाणी पोहोचलो आहोत. मानवजातीसाठी मोठी झेप ती हीच, ही भावना त्यांच्या मनात थोडा काळ उचंबळत राहिली. ही मोहीम वैज्ञानिक संशोधनासाठी होती. चॅलेंजर डीपपाशी ते फक्त पाच तास थांबू शकणार होते. तेवढ्या वेळात समुद्रतळाशी शक्य तेवढा प्रवास करणं, निरीक्षण करणं आणि तिथल्या दगड, माती, कोरल, समुद्रजीव जे काही मिळेल त्याचे नमुने घेण्याचं काम कॅमेरॉन यांना करायचं होतं. त्यांनी पाणबुडीचे कृत्रिम हात बाहेर काढून नमुने गोळा करायला सुरुवात केली. पण थोड्याच वेळात त्यांच्या समोरच्या खिडकीवर पिवळे बुडबुडे जमा व्हायला लागले. नमुने गोळा करणाऱ्या हायड्रोलिक यंत्रणेला कसला तरी धक्का पोहोचला होता. त्यामुळे नमुने गोळा करणारा हात निकामी झाला होता. समुद्राच्या तळाशी असा कोणताही छोटा बिघाड होणं म्हणजे जीवाशी खेळच. पाणबुडीला थोडा जरी तडा गेला आणि पाणी आत येण्याची शक्यता तयार झाली तर त्या दाबाने माणसाचा चुरा व्हायला काही सेकंदही लागणार नाहीत याची कॅमेरॉन यांना कल्पना होती. सुदैवाने बाकी कोणताही बिघाड झाल्याचं दिसत तरी नव्हतं. नमुने घेता येत नसले तरी फोटो निघत होते. तळाचा परिसर फिरणं शक्य होतं. असंच उत्तरेकडे गेलं की मरियाना ट्रेंचची भिंत लागेल हे त्यांना माहीत होतं. तिथपर्यंत जाऊन तळाचा परिसर पाहण्याचं त्यांनी ठरवलं. साधारण दोन एक किलोमीटर प्रवास केल्यावर कॅमेरॉन मरियाना ट्रेंचच्या भिंतीपर्यंत आले. तेवढ्या प्रवासात त्यांना जिवंतपणाच्या फक्त दोन खुणा दिसल्या. जिलेटिनस ब्लॉब नावाचा अगदी चिमुकला समुद्री जीव आणि साधारण पाच फूट लांब समुद्री जीवाचा जमिनीवरचा एक ठसा. कॅमेरॉन तळाशी पोहोचून दोनच तास झाले होते. नियोजनानुसार आणखी तीन तास ते तिथे थांबणार होते. पण पाणबुडीतल्या काही बॅटरी संपत आल्या होत्या. कंपासमध्ये बिघाड झाला होता. सोनार यंत्रणा बंद पडली होती. तिथल्या प्रचंड दाबामुळे पाणबुडीचे तीनपैकी दोन थ्रस्टर्स बंद पडले होते. त्यामुळे पाणबुडी मंदही झाली होती. तिला नियंत्रित करणं अवघड जात होतं. ती एकाच ठिकाणी गोलगोल फिरत होती. त्यामुळे अखेर नाईलाजाने कॅमेरॉन यांनी त्यांच्या टीमला आपण वर येण्यास तयार असल्याचा संदेश पाठवला आणि ते सुखरूप वर आले देखील. या मोहिमेने सागरी संशोधनाला मोठा हात दिला. कॅमेरॉन यांनी आणलेल्या नमुन्यांचा अभ्यास सुरू झालाच, पण त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे या मोहिमेनंतर तयार झालेल्या डॉक्युमेंटरीने चॅलेंजर डीपचं आजवर अज्ञात राहिलेलं रहस्यमय जग पहिल्यांदाच संपूर्ण जगासमोर आणलं. कॅमेरॉन यांनी चॅलेंजर डीप गाठून पुन्हा एकदा सागरी संशोधनाला ऐरणीवर आणलं असलं तरी समुद्रतळाशी पोहोचणाऱ्या व्यक्तींची संख्या मर्यादितच होती. त्यांच्या डीप सी चॅलेंजरमधून अन्य कोणी प्रवास करेल अशी शक्यता नव्हती, कारण या पाणबुडीला कोणत्याही व्यावसायिक संस्थेचं प्रमाणपत्र नव्हतं. ती मर्यादा ओलांडली ती अमेरिकेचे नागरिक व्हिक्टर वेस्कोवो यांनी. वेस्कोवो यांच्या मोहिमांमुळे सागरी संशोधनही एक पाऊल पुढे गेलं.
पिकार्ड, कॅमेरॉन यांच्याप्रमाणेच व्हिक्टर वेस्कोवो हे देखील वृत्तीने एक्सप्लोरर. वीस वर्ष अमेरिकी नौदलात काम केल्यानंतर दोन हजार तेरामध्ये ते निवृत्त झाले. नौदलात असतानाच ते माउंट एव्हरेस्ट आणि इतर सहा खंडातील सर्वोच्च शिखरं चढले होते. पण त्यांच्यातील काहीतरी नवं पादाक्रांत करण्याची उर्मी त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. त्यावेळी नुकतीच खाजगी अंतराळ मोहिमांना सुरुवात झाली होती. माध्यमांमध्ये त्याबद्दलच बोललं जात होतं. एक एक्सप्लोरर म्हणून या बातम्या वाचताना वेस्कोवो यांच्या मनात आलं, सगळ्यांची धाव वर अंतराळाकडे आहे, कुणीही खोल समुद्रात जाण्याबद्दल का बोलत नाहीये? हा विचार मनात आल्यावर वेस्कोवो डीप सी एक्सप्लोरेशनचा अभ्यास करू लागले. तोवर फक्त तीन माणसं जगातल्या सर्वात खोल समुद्रतळाशी जाऊन पोहोचली होती हे तर झालंच, पण वेस्कोवो शोधाशोध करू लागले तेव्हा त्यांना आणखीही अनेक धक्कादायक शोध लागले. उदाहरणार्थ, त्यावेळी समुद्रात साडेसात हजार मीटरच्या खाली जाऊ शकणाऱ्या फक्त पाच पाणबुड्या कार्यरत होत्या. त्या पाचही सरकारी मालकीच्या होत्या. पॅसिफिक वगळता इतर चार महासागरांमधील सर्वात खोल तळापर्यंत कुणी पोहोचलेलं नव्हतं. तसा प्रयत्नही कुणी केला नव्हता. एवढंच नव्हे तर त्यापैकी काही समुद्रतळांच्या खोलीची निश्चितीही झालेली नव्हती. त्या ठिकाणांचा अभ्यास करणं अजून बरंच लांब होतं. वेस्कोवोमधला एक्सप्लोररला पुढचं आव्हान मिळालं होतं, पाचही महासागरातले सर्वात खोल तळ गाठणं. त्यासाठी आधी दोन गोष्टी कराव्या लागणार होत्या. इतर चार महासागरांच्या तळाची माहिती शोधणं आणि या पाचही ठिकाणी जाऊ शकेल तसंच त्यानंतरही उपयोगात येईल अशा पाणबुडीचा शोध घेणं. बरीच शोधाशोध आणि संशोधन करून त्यांनी ट्रायटॉन या कंपनीकडे पाणबुडी तयार करण्याचं काम सोपवलं. या मोहिमा संशोधनासाठी काढायच्या असल्याने पाणबुडीच्या मदतीसाठी आणि संशोधनासाठी प्रेशर ड्रॉप नावाचं एक जहाजही सुसज्ज तयार केलं गेलं. अखेर दोन हजार अठरा साल उजाडल्यावर वेस्कोवो यांची पाणबुडी तयार झाली. तिचं नाव ठेवलं गेलं लिमिटिंग फॅक्टर. आजही ती सर्वात आधुनिक आणि कार्यक्षम डीप सी सबमर्सिबल आहे. डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये मोहिमेला सुरुवात करून दहा महिन्यांच्या आत पाचही महासागरांच्या तळाशी पोहोचायचं असं वेस्कोवो यांचं महत्वाकांक्षी नियोजन होतं. पहिली मोहीम होती अटलांटिक महासागरातल्या पेट्रो रिको ट्रेंचमधल्या मिलवॉकी डीपची. त्यानंतर एप्रिलमध्ये वेस्कोवो हिंदी महासागरातल्या जावा ट्रेंचच्या तळाशी पोहोचले आणि त्याच महिन्यात चॅलेंजर डीपमध्येही. शेवटची मोहीम होती आर्क्टिक महासागरातल्या मोलाय डीपची. चॅलेंजर डीप वगळता इतर चारही समुद्रतळांवर पोहोचणारे ते पहिले व्यक्ती ठरले. नावावर विक्रम जमा होणं वगैरे गोष्टी वैयक्तिकदृष्ट्या नक्कीच महत्वाच्या. विशेषतः एक्सप्लोरर जीन्स असणाऱ्या वेस्कोवो यांच्यासारख्या व्यक्तीसाठी आजवर जिथे मनुष्य प्राणी पोहोचला नाही तिथे पोहोचणं ही मोठीच गोष्ट. पण त्यापलीकडे सागरी संशोधनाच्या दृष्टीनेही वेस्कोवो यांच्या या मोहिमांचं वेगळेपण आहे.
चॅलेंजर डीपमध्ये वेस्कोवो यांनी चार तास घालवले. त्यातल्या प्रत्येक क्षणाचं व्हिडिओ रेकॉर्डिंग झालं. इतर चारही मोहिमांचं आणि तळाचं व्हिडिओ रेकॉर्डिंग झाल्यामुळे या समुद्राच्या तळाशी काय आहे याचे पुरावे मिळाले. वेगवेगळ्या ठिकाणच्या सेडिमेंटची, तळातल्या दगडमातीची, त्यातल्या घटकांची नोंद झाली. नव्या सागरी प्रजातींचे शोध लागले. एवढंच नव्हे तर चॅलेंजर डीपच्या एका मोहिमेत वेस्कोवो यांना तळाशी प्लास्टिक कचराही सापडला. आपण समुद्राचा तळही प्रदूषित करायचा सोडलेला नाही याचा माणसाला नव्याने साक्षात्कार झाला. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लिमिटिंग फॅक्टरमधून वेस्कोवो यांनी आजवर चॅलेंजर डीपच्या पंधरा वाऱ्या केल्यात. त्यापैकी पहिली खेप सोडता बाकी चौदा वेळा ते त्यांच्यासोबत आणखी एका व्यक्तीलाही तिथे घेऊन गेले आहेत. त्यात अंतराळात चालणारी पहिली महिला कॅथी सॅलिव्हन, डॉन वॉल्श यांचा मुलगा केली वॉल्श, एव्हरेस्ट वीर वेनेसा ओब्रायन अशा अनेकांचा समावेश आहे. चॅलेंजर डीप ज्या फेडरल स्टेट ऑफ मायक्रोनेशियाच्या सागरी अखत्यारीत येतं त्या बेटांवरची संशोधक निकोल यामासे देखील वेस्कोवो यांच्यासोबत चॅलेंजर डीप पर्यंत जाऊन पोहोचली. तिथे जाणारी पॅसिफिक बेटांवरची ती पहिली व्यक्ती. पिकार्ड वॉल्श यांनी अशक्य ते शक्य करून दाखवलं. कॅमेरॉन यांनी सागरी संशोधनाचं स्वप्न पेरलं तर वेस्कोवोंनी चॅलेंजर डीपचं स्वप्न अनेकांसोबत वाटून घेत सागरी संशोधनाची वाट आणखी खोल केली, विस्तारली. पण समुद्र अफाट आहे आणि संशोधनाच्या शक्यता देखील. त्यामुळे आता चॅलेंजर डीप पुढच्या साहसवेड्या व्यक्तींच्या प्रतीक्षेत आहे.